आपण पाहत आहात सर्वसामान्य जनतेचा आवाज, म्हणजेच YOG NEWS. बातमी अचूक व योग्य.
वैजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र भौर येथून संत ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने आणि हभप संजयजी महाराज जगताप भौरकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेला पारंपरिक पायी दिंडी सोहळ्याला भक्तिमय सुरुवात झाली आहे. 5 नोव्हेंबर रोजी माऊलीच्या दर्शनासाठी हे दिंडी श्री क्षेत्र भौर येथून आळंदीकडे मार्गस्थ झाली आहे. प्रसंगी दिंडी प्रमुख हभप संजयजी महाराज जगताप यांनी वारकऱ्यांना भावनिक आणि प्रेरणादायी मार्गदर्शन केले. महाराजांनी वारकऱ्यांशी संवाद साधताना भक्ती आणि सेवेचे महत्त्व विशद केले. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, होती संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. त्यांनी पुढे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीतील वचनाचा आधार घेत सांगितले, भाग्याचे नि बडसे, उद्यमाचे नि मसे, संपत्ती जाता आपसे, घर लिखे. महाराज म्हणाले, जो समाजासाठी काही देतो तोच खऱ्या अर्थाने भाग्यवान आहे. अन्नदान, नामस्मरण आणि सेवा हीच खरी माऊलीची वारी सेवा आहे. या ओवीनेच या वर्षीच्या दिंडीचा शुभसंस्कारमय टप्पा साजरा झाल्याचे त्यांनी सांगितले. वारकरी संप्रदायाचा आध्यात्मिक सेतू. अन्नदान हेच वारकरी परंपरेत केवळ अन्न पुरवणे नव्हे, तर भक्तीचा प्रसाद वाटणे मानले जाते. अन्नदान हेच परमोच्च पुण्य, ही शिकवण आजही वारकरी संप्रदायाने जपली आहे. थकलेला जीव जेव्हा अन्नाच्या ताटात समाधान शोधतो, तेव्हा ती केवळ सेवा नसते, ती संत सेवा असते. मुक्कामाच्या ठिकाणी दरवर्षी आयोजित होणारे हे भोजनदान भक्ती, सेवाभाव आणि ऐक्याचे प्रेरणास्थान ठरत असल्याचे महाराजांनी नमूद केले. दरम्यान पिंपळवाडी, निमगाव जाळी, पानोडी, बेरेवाडी, नांदूर खंदारमाळ तसेच सोमवारी आळेफाटा या ठिकाणी मुक्कामी होती, तर पुढील मुक्काम वारुळवाडी, पेठ, वाकी बुद्रुक असा मुक्काम करत आळंदी देवाची या ठिकाणी दिनांक 14 नोव्हेंबर रोजी दिंडी मुक्कामी जाणार आहे. यावेळी दिंडीतील भाविक तसेच मुक्कामाच्या ठिकाणील विविध मान्यवर तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात सर्वसामान्य जनतेचा आवाज, म्हणजेच YOG NEWS. बातमी अचूक व योग्य.